नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या आवडत्या चॅनल Marathi Top 10वर. आज आपण जाणून घेणार आहोत मुंबईतील काही नामांकित ब्रँडेड घाऊक बाजार, जिथून तुम्ही नामांकित ब्रँडचे कपडे, शूज, ॲक्सेसरीज आणि इतर प्रोडक्ट्स अगदी स्वस्तात घेऊ शकता. Number 1, hill road, Bandra. बांद्राच्या hill road हा ब्रँडेड घाऊक खरेदीसाठी एक उत्तम पर्याय आहे. येथे तुम्हाला मोठ्या brand, second lot, export surplus आणि रिफर्बिश्ड प्रोडक्ट्स अगदी कमी किमतीत मिळतात. Number 2, Linking Road, Mumbai. Linking Road हा केवळ ब्रँडेड शॉपिंगसाठी प्रसिद्ध नाही, तर येथे नामांकित ब्रँडचा घाऊक विक्री करणाऱ्या दुकानांची मोठी संख्या आहे. बुटे, कपडे, बॅग्स, ॲक्सेसरीज येथे बाजारभावाच्या निम्म्या किमतीत मिळतात. Number 3, Manish market, Andheri. जर तुम्हाला ब्रँडेड मोबाईल, घड्याळे किंवा इलेक्ट्रॉनिक वस्तू हवी असतील तर मनीष मार्केट हा उत्तम पर्याय आहे. येथे ब्रँडेड वस्तू कमी किमतीत मिळतात आणि मोठ्या प्रमाणात खरेदी करणाऱ्यांसाठी खास घाऊक दर असतात. Number 4, Hindmata market, Dadar. Branded traditional कपडे, लग्न समारंभासाठी विशेष डिझायनर साड्या, पंजाबी ड्रेस घाऊक दरात घेण्यासाठी हिंदमाता मार्केट हा एक परिपूर्ण पर्याय आहे. Number 5, Lower Parel branded outlets. Lower Parel भागात अनेक ब्रँडेड आउटलेट्स आणि फॅक्टरी सेकंड स्टोअर्स आहेत, जिथे तुम्हाला नामांकित ब्रँडचे कपडे आणि फुटवेअर मोठ्या सवलतीत मिळतात. तर मित्रांनो, ही होती मुंबईतील टॉप ब्रँडेड घाऊक बाजारपेठांची माहिती. तुम्हाला यापैकी कोणता बाजार सर्वाधिक आवडतो आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. आणि हो, अशाच उपयुक्त माहितीच्या व्हिडिओसाठी Marathi Top 10 चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.